आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यावर सरकार झाले कडक, नवे नियम झाले लागू, जाणून घ्या अधिक माहिती. दुसरी अपडेटसुद्धा बघणार आहोत आपण. दोन हजार पंचवीसमध्ये पाठ्यपुस्तकाबद्दल शालेय शिक्षण विभागाचा महत्त्वाचा निर्णय पाहूया सविस्तर. चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्याला सहज Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. मोदी सरकार तीन पॉईंट झिरोने सरकारी अधिकाऱ्यांना कार्यालयात वेळेवर पोहोचण्याचा कडक इशारा दिला आहे. धर्म मंत्रालयाने म्हटले आहे की नवीन आदेशात स्वयंशिस्त पाळणे बंधनकारक आहे. विलंब करणाऱ्या कर्मचाऱ्यांना गंभीर परिणाम भोगावे लागतील. डी ओ पी टीने म्हटले आहे की सरकारी अधिकाऱ्यांना कार्यालयात जास्तीत जास्त पंधरा मिनिटे झोपू दिले जाणार नाही. देशभरातील सर्व केंद्रीय कर्मचाऱ्यांना आता सकाळी नऊ पंधरापर्यंत कार्यालयात पोहोचावे लागणार आहे. वेळेवर पोहोचणे पुरेसे नाही, कर्मचाऱ्यांना हजेरीचा तपशीलही द्यावा लागेल. त्यासाठी बायोमेट्रिक पद्धतीचा पंचनामा करणे आवश्यक आहे. कोरोना व्हायरस साथीच्या आजारामुळे बहुतेक सर सरकारी कर्मचारी बायोमेट्रिक पंच सादर करत नव्हते, ज्यामुळे उपस्थिती समस्या निर्माण होत आहे. ही परिस्थिती पाहता सर्व कर्मचाऱ्यांनी आता नियमित बायोमेट्रिक हजेरी सुनिश्चित करावी असे सरकारने म्हटले आहे. हाल्फ डे लावला जाईल. डी ओ पी टी आदेशात असेही म्हटले आहे की जर कर्मचाऱ्यांनी सकाळी नऊ पंधरा वाजेपर्यंत कार्यालयात न आल्यास एक पूर्ण दिवस सुट्टी लागू केली जाईल. जर एखादा कर्मचारी कोणत्याही दिवशी कार्यालयात येऊ शकला नाही तर त्याला त्याची पूर्व माहिती दिली जाईल. त्याचवेळी एखाद्याला आपत्कालीन परिस्थिती रजेसाठी अर्ज करावा लागेल. तसेच सर्व शासकीय विभागाचे प्रभारी त्यांच्या कर्मचाऱ्यांची उपस्थिती आणि वेळेवर येण्या जाण्यावर लक्ष ठेवतील. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे शालेय शिक्षण विभागाचा नवीन निर्णय. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीसपासून पाठ्यपुस्तकामध्ये मोठे बदल होणार. महाराष्ट्र शासनाने शालेय शिक्षणासंदर्भात एक मोठा निर्णय घेतला आहे. सन दोन हजार तेवीस चोवीसपासून दुसरी ते आठवीच्या पाठ्यपुस्तकामध्ये वह्याची पाने समाविष्ट करण्याचा प्रयोग करण्यात आला होता. ह्या निर्णयाचा उद्देश विद्यार्थ्यांचे दप्तराचे ओझे कमी आणि करणे आणि त्यांना अभ्यासाची सहजता उपलब्ध करून देणे हा होता. मात्र ह्या प्रयोगाचा अपेक्षित परिणाम मिळालेला नाही. शासनाचा अहवाल आणि निरीक्षणे. शालेय शिक्षण विभागाने घेतलेल्या आढाव्यानुसार असे आढळले की विद्यार्थ्यांनी पाठ्यपुस्तकातील कोऱ्या पानाचा उपयोग अपेक्षित पद्धतीने केलेला नाही. त्याऐवजी बहुतेक विद्यार्थी अजूनही स्वतंत्र वह्या वापरत असल्याचे लक्षात आले. तसेच विद्यार्थ्यांचे दप्तराचे वजनही फारसे कमी झाले नाही. त्यामुळे शासनाने हा निर्णय मागे घेण्या घेण्याचा निर्णय घेतला.
आहे. नवीन निर्णय शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसपासून येत्या दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना पूर्वीप्रमाणे वह्याशिवाय पाठ्यपुस्तके उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी स्वतंत्र वह्या वापराव्या लागतील. हा निर्णय घेताना विद्यार्थ्यांचा अभ्यास पद्धत, वह्याचा वापर आणि दप्तराच्या ओझ्यावर होणारा परिणाम याचा विचार करण्यात आला आहे.